नमस्कार रसिक श्रोते हो, नमस्कार. आणि आजच्या साहित्य सौरभ या कार्यक्रमात तुमचं स्वागत आणि मधुरा पुजारीचा नमस्कार. श्रोते हो, मागच्या दोन भागांपासून आपण बोलत आहोत ते ज्येष्ठ कवी डॉक्टर दिलीप कुलकर्णी यांच्याशी. त्यांच्या कविता, ती कविता लिहिण्याची प्रक्रिया, डॉक्टर कुलकर्णी यांचं वैशिष्ट्य असलेली गझल, हे सगळं आपण मागच्या भागांमध्ये ऐकलं. आजही डॉक्टर आपल्यासोबत आहेत. आजही आपण त्यांच्याशी बोलणार आहोत, त्यांच्या या साहित्यिक प्रवासाविषयी, त्यांच्या कवितांविषयी जाणून घेणार आहोत. ऐकूया डॉक्टर दिलीप कुलकर्णी यांच्या मधुरा पुजारी यांनी घेतलेल्या मुलाखतीचा तिसरा आणि अंतिम भाग. नमस्कार सर, तुमचं स्वागत आहे.
नमस्कार.
विडंबन काव्य हे एक तुमचं खूप वैशिष्ट्य आणि लोकप्रिय असलेलं आहे.
हं.
आपल्याकडे केशव कुमार म्हणजे अत्रेंनी केलेली विडंबन काव्य खूप प्रसिद्ध आहेत.
हं, हं.
विडंबन काव्यसुद्धा उत्तम असायला हवं आणि साहित्यिक दर्जा असणारं असायला हवं.
हो, होय, होय.
केशव कुमारांचं तसं होतं.
हं, हं. बरोबर. हं.
तुम्ही काय व्याख्या कराल त्याची?
त्याचं आता कसं आहे, हा विषय अगदी आपण मुळापासून सुरू करूया. तर विडंबन म्हणजे हास्यरस.
हं.
हास्यरस निर्माण करणं हे खरोखर कठीण काम आहे, अतिशय अवघड गोष्ट आहे.
अवघड गोष्ट आहे.
आणि म्हणून बऱ्याच वेळा असं म्हटलं जातं की शुद्ध विनोद हा कारुण्यावर उभा असतो. त्यामुळं तुम्हाला एक त्या विनोदाचे ज्याला खरी जाण आहे तो समजू शकतो की त्याच्या खाली जर गेलं तर तिथं कारुण्य असतं. तो मांडत असतो फक्त असं की तो विदूषकी पद्धतीनं ते मांडत असतो. त्या विदूषकाच्या डोळ्यातले अश्रू तुम्हाला दिसत नसतात. इतकंच कशाला की तुम्ही जर प्राचीन संत साहित्य वाचलं की एकनाथ आहेत की त्यांनी भारुडं लिहिली, ही कशासाठी लिहिली?
हं. बरोबर.
तो अवघड जो विषय आहे अध्यात्माचा हा सर्वसामान्यांना सोपा करून सांगायचा म्हणजे विनोदाच्या अंगानं सांगायचा.
हं, हं.
म्हणजे आम्ही डॉक्टर लोक शुगर कोटेड गोळी देतो, ती गोळी कडू असते तर त्याला जरा शुगर कोटिंग केलं की तो घेतो.
हं, हं. हं.
की विडंबन म्हणजे काय, तर विसंगतीची सुसंगतपणे केलेली मांडणी म्हणजे विसंबन. आता विनोदाच्या सुद्धा पायऱ्या असतात. नेहमीच्या माणसाची प्रतिक्रिया असते की मला उगीचच कुणी ते जाताना का रे म्हटलं तर मला वाईट वाटतं, ही माझी पहिली प्रतिक्रिया. तो सारखा माझा जर अपमान करायला लागला तर पहिल्यांदा मला वाईट वाटेल वाईट वाटेल, मग मला संताप यायला लागेल आणि मग मी हळूहळू आरेला कारे म्हणायला लागेल. आता या संतापाची संयत अभिव्यक्ती म्हणजे उपरोध. म्हणजे मी मी लगेच शस्त्र घेऊन जाणार, मी उपरोधांना बोलेन. उपरोधाच्या पुढची पायरी म्हणजे उपहास, आणि उपहास ही विनोदाची पहिली पायरी असते. आणि हे सगळं करत असताना हेतू काय पाहिजे की त्याचा जो कोण दोष आहे तो दोष दिग्दर्शन करणे मूळ, आणि ते सुद्धा त्याला राग न येता करणं.
मूळ.
इतकं हे सगळं यात या विडंबनामध्ये सांभाळावं लागतं. आता एकोणीसशे पंचवीस साली आचार्य अत्रेंचं पुस्तक आलं, झेंडूची फुले, शंभर वर्ष होत आहेत त्या पुस्तकाला.
झेंडूची फुले.
मग मी जेव्हा विचार करायला लागलो की विडंबनाची व्याख्या आधी कशी आहे बघा, की एखादी गहन गंभीर आशय असलेली गाजलेली गद्य किंवा पद्य कलाकृती मूळचा आकृतीबंध तसाच कायम ठेवून तिच्यात काही शाब्दिक फेरफार करून तिचा जो हास्यपूर्ण विपर्यास त्या आशयाचा केला जातो त्याला विडंबन असं म्हणतात. ही आचार्य अत्रेंनी मान्यता दिलेली व्याख्या आहे. आता यातलं वाक्य शब्द आणि शब्द महत्त्वाचा आहे. कसा, तर ती जी मूळ गाणं आहे किंवा गीत ते गाजलेलं असलं पाहिजे, ती गहन गंभीर आशयाची असली पाहिजे आणि मग तुम्ही त्याचं उलटं बरोबर विनोद करणार आहात, म्हणजे विरोधाभास असला पाहिजे.
हो.
आणि मग त्यात थोडा शाब्दिक बदल करत, म्हणजे तुम्ही जेव्हा विडंबन गीत सादर करता तेव्हा विडंबित गीत ही तुम्हाला आठवत राहिलं पाहिजे. म्हणजे याचा आस्वाद हा समांतर आस्वाद घ्यायचा असतो की एकाच वेळी आंबट गोड चवी जशा घेतो आपण, आणि म्हणून ते विडंबनाचं हे वैशिष्ट्य आहे. पहिल्यांदा मी गंमत म्हणूनच केल्या, पण नंतर जेव्हा त्यात गांभीर्यानं जायला लागलो तेव्हा माझ्या एक गोष्ट लक्षात आली की भावगीतं ही जास्त प्रसिद्ध असतात. का? तर ती गायली जातात, लोकांच्यापर्यंत वारंवार पोचतात आणि लोक स्वतःही ती गाणी म्हणायला लागतात आणि त्यामुळे ते गाणं लोकप्रिय होतं. म्हणजे विडंबन जर करायचं असेल तर भावगीत हे चांगलं विडंबन करण्यासाठी. मग आता हे भावगीताचा आकृतीबंध कसा असतो, तर त्याला ध्रुपद असतं, एक किंवा दोन ओळीचं ध्रुपद असतं. त्या ध्रुपदावर ते भावगीत उभं असतं, म्हणजे त्या सबंध गीताचा सार सारांश त्या ध्रुपदात असतो. मग मी विचार केला की संगीतामध्ये कुठलाही राग असतो, त्या रागात दोन स्वर असतात महत्त्वाचे, एक वादी स्वर आणि एक संवादी स्वर. हे स्वर काय करतात, एकमेकाला खुलवत असतात, पूरक असतात.
पूरक.
आता आपण घेऊ एक यमन कल्याण, सात स्वर आहेत, ग गंधार आणि निषाद हे वादी संवादी शुद्ध स्वर आहेत.
आता गाता गाता एखाद्यानं चुकून किंवा मुद्दाम हा ग कोमल लावला किंवा तो नी कोमल लावला तर काय होईल, तो राग बदलेल, म्हणजे मग रागाचं स्वरूपच बदलेल. तर दोन ग आणि नी जर तुम्ही कोमल केले तर तो यमन राहणार नाही, तो भीमपलास होईल. तर तसं मी विचार केला की जर ह्यात आपल्याला महत्त्वाचे शब्द सापडले आणि ते जर आपण बदलले तर कविता ही संपूर्ण बदलणार आहे. आता तुम्हाला मी गंमत सांगतो त्यात. सुधीर मोघे यांची गाजलेली गीतरचना आहे, सखी मंद झाल्या तारका, आता तरी येशील का येशील का, सखी मान्य केल्या मी चुका, आता तरी येशील का, सखी मान्य केल्या मी चुका, आता तरी येशील का येशील का, सखी मान्य केल्या मी चुका.
तारका. हं. हं.
घेऊन रोकड दागिने गेलीस माहेरास तू, घेऊन रोकड दागिने गेलीस माहेरास तू, हे चलन हे चलन अंतिम राहिले, हे चलन अंतिम राहिले, तो अर्थ तू देशील का देशील का, सखी मान्य केल्या मी चुका. बँकेत आहे ठेव, बँकेत आहे ठेव, पण खात्यात ती आहे तुझ्या, खात्यात ती आहे तुझ्या, हा चेक वठवा या खरी स्वाक्षरी तू देशील का, सखी मान्य केल्या मी चुका. जे जे हवे या जीवनी ते सर्व श्वशुरांनी दिले, जे जे हवे या जीवनी ते सर्व श्वशुरांनी दिले, तरीही उरे जे जे तिथे ते घेऊनी येशील का येशील का, सखी मान्य केल्या मी चुका. बोलावल्या वाचूनही मामी जरी आल्या इथे, बोलावल्या वाचूनही मामी जरी आल्या इथे, घेईन त्यांनाही घरी, पण सांग तू येशील का येशील का, सखी मान्य केल्या मी चुका, सखी मान्य केल्या मी चुका.
याचबरोबरीनं स्वतंत्र असं विडंबन काव्य होत असतं का?
हो, तर स्वतंत्र हास्य कविताही आहेत माझ्या.
हं, हं.
तर त्यापैकी एक अशी एक स्वतंत्र हास्य कविता मी आपल्याला आता एक सादर करतो.
हं.
याचं शीर्षक आहे कर्ज तू विसरून जा.
बरं.
मी तुझे जे घेतले ते कर्ज तू विसरून जा, मी तुझे जे घेतले ते कर्ज तू विसरून जा, देणगी समजून झाला खर्च तू विसरून जा, देणगी समजून झाला खर्च तू विसरून जा.
हं. हां. <chuckles>
आणिले पैसे तुझे तू आणि दिले माझ्या करी, आणिले पैसे तुझे तू आणि दिले माझ्या करी, का किती केव्हा कुणा ते सर्व तू विसरून जा, सर्व तू विसरून जा. मी दिली वचने तुला, मी दिली वचने तुला आणि वाहिल्या शपथा तुझ्या, शब्दरंजित वाय देते, शब्दरंजित वाय देते, अर्थ तू विसरून जा.
मी तरी तोंडी जुना व्यवहार आता विसरलो, मी तरी तोंडी जुना व्यवहार आता विसरलो, आत होणारी तुझी आगाग तू विसरून जा, आत होणारी तुझी आगाग तू विसरून जा.
हं.
ज्यास लेखी ना पुरावा जे कुणी ना पाहिले, ज्यास लेखी ना पुरावा जे कुणी ना पाहिले, घेतले मोजून जे मी तेच तू विसरून जा, घेतले मोजून जे मी तेच तू विसरून जा, मी तुझे जे घेतले ते कर्ज तू विसरून जा.
तू विसरून जा. हे गझल, विडंबन काव्य, साध्या कविता या सगळ्यांबरोबर तुम्ही बालकविता, कुमार वयातल्या मुलांसाठीच्या कविता असंही लेखन केलं.
हो हो हो. कवी बालकुमाराच्या बाबतीत काय असतं की त्याला गेयता, सुबोधता आणि बालकुमारांचं जे भावविश्व आहे त्याला जुळेल असा आशय.
ते विषय.
तर आता मी एक बालकुमार वयोगटासाठी आहे ती कविता मी आता सादर करतो.
हां.
त्याचं शीर्षक आहे आई. ही एक मुलगी आपल्या आईला सांगते. ती काय म्हणते? मम्मी सांगते तुला मी आता एक नवलाई, मम्मी सांगते तुला मी आता एक नवलाई, आजपासून तुला मी आहे म्हणणार आई, आजपासून तुला मी म्हणणार आहे आई, आणि इथून पुढे मी बाबा म्हणेन डॅडीना, आणि इथून पुढे मी बाबा म्हणेन डॅडीना, मन मोहर ते हाक माय बोलीत देताना, मन मोहर ते हाक माय बोलीत देताना. खूप असताना गोड शब्द मराठीत खास, का तू भरविले मला परशब्दांचे हे घास, का तू भरविले मला परशब्दांचे हे घास. काका अंकल झालेत, काका अंकल झालेत आणि आत्या झाली आंटी, ओढ इंग्रजीची वाटे कशी लोकांना मराठी, ओढ इंग्रजीची वाटे कशी लोकांना मराठी. मला एक एक मराठी शब्द मिळू लागे तसा, तशी नको नको वाटू लागे हाय फाय भाषा, नको नको वाटू लागे हाय फाय भाषा. गेलो आजोळी खेड्यात, गेलो आजोळी खेड्यात जेव्हा सुट्टीत आपण, हाका पप्पा मम्मी याच ऐकू आल्या तिथे पण. हावी थांबवावयाला आता मराठीची झीज, हावी थांबवावयाला आता मराठीची झीज, माझ्या पुरती तरी मी केली सुरवात आज.
आई आई तांदळातले तू खडे काढसी वेचून, आई तांदळातले तू खडे काढसी वेचून, तसे बोलण्यामधून चोर शब्द मी काढीन. मम्मी ऐवजी आई हा माझा बदल पहिला, मम्मी ऐवजी आई हा माझा बदल पहिला, आहे आई शब्द जणू माय मराठीचा टिळा, आहे आई शब्द जणू माय मराठीचा टिळा. मुळाक्षरांनी ज्या सुरू होते मराठी शिक्षण, मुळाक्षरांनी ज्या सुरू होते मराठी शिक्षण, अ आ इ ई त त्या आई सांग दडले ग कोण, अ आ इ ई त त्या सांग आई दडले ग कोण. मम्मी सांगते तुला मी आता एक नवलाई, आजपासून तुला मी आहे म्हणणार आई, आजपासून तुला मी आहे म्हणणार आई.
आई. वा. वेगवेगळी साहित्य संमेलनं होत असतात, तिथं कवी संमेलनं होत असतात.
हो.
आपण अशा संमेलनात भाग घेता का आणि त्याचा अनुभव कसा आहे?
हो, जरूर जातोच. मी स्वतःला कायम नवोदित समजतो की आपण प्रस्थापित आहोत वगैरे वगैरे मला मान्य नाही.
हं.
मी नवोदितच आहे कायम. नवोदित म्हटल्यामुळं काय होतं की आपल्याला शिकायला संधी मिळते. मी शिकायसाठी जातो, म्हणजे जेव्हा जेव्हा कवी संमेलनाला जातो आणि मी मला व्यासपीठावर संधी असेल तरच जातो असंही नाही, मी श्रोता म्हणूनही जातो.
हं.
त्याचे दोन फायदे होतात. सध्याचे विषय काय आहेत हे एक कळतं, आणि दुसरी गोष्ट ही तरुण मुलं काय लिहितात, त्यांचे प्रश्न काय आहेत हेही कळतं. आणि तिसरी गोष्ट कळते की सादरीकरण कसं असतं. शेवटी कसं आहे, जेव्हा कवी हा कविता लिहित असतो तेव्हा तो क्रिएटिव्ह आर्टिस्ट असतो, आणि तो जेव्हा आपली कविता सादर करतो तेव्हा तो परफॉर्मिंग आर्टिस्ट होतो. आणि म्हणून हे सगळं समजण्यासाठी आपल्याला संमेलनात जाणं हे भाग असतं आणि मी आनंदानं प्रत्येक ठिकाणी जात असतो.
वा, फारच छान.
<laughs>
अ, सर, आज तुम्ही आकाशवाणीत आलात आणि तुमच्या कविता आणि कवितेची निर्मिती प्रक्रिया, बारकावे हे सगळं छान उलगडून सविस्तरपणे सांगितलं. त्याबद्दल सगळ्या श्रोत्यांच्या वतीनं आणि Akashvani Sangliच्या वतीनं मी आपले आभार मानते. आणि जाता जाता शेवट आपण तुमच्या एखाद्या कवितेनं करूया.
कवितेने काय दिले, कवितेने प्राण दिले, थकलेल्या श्वासांना जगण्याचे भान दिले. कवितेने काय दिले, कवितेने प्राण दिले, थकलेल्या श्वासांना जगण्याचे भान दिले. कवितेने शब्द दिला, शब्दाला अर्थ दिला, अर्थाच्या पाठीशी प्रतिभेचा स्पर्श दिला. कवितेने पंख दिले, कवितेने पंख दिले, व्यापकसे व्योम दिले. कवितेने पंख दिले, व्यापकसे व्योम दिले, घरट्याच्या कौलांना स्वप्नांचे रंग दिले. घरट्याच्या कौलांना स्वप्नांचे रंग दिले. कवितेने जागविले, कवितेने जागविले, कवितेने लिहवियले, निजचित्ती रमण्याचे साधन कौशल्य दिले, निजचित्ती रमण्याचे साधन कौशल्य दिले. कवितेने साद दिली, रसिकाची दाद दिली, कवितेने साद दिली, रसिकाची दाद दिली, एकाकी वाटेवर छायेसम साथ दिली, एकाकी वाटेवर छायेसम साथ दिली, छायेसम साथ दिली.
वा, फारच छान. पुन्हा एकदा तुमचे आभार. नमस्कार, धन्यवाद.
शेवटी आभार मी माझ्या कवितेचे मानतो आणि मी कायम शेवटी ह्या दोन ओळी म्हणत असतो की आभारास मला न शब्द सुचतो, दृष्टी मला तू दिली. आभारास मला न शब्द सुचतो, दृष्टी मला तू दिली, स्वीकारून पसायदान तव हे, मी जोडतो अंजली, मी जोडतो अंजली.
डॉक्टर दिलीप कुलकर्णी यांच्या मधुरा पुजारी यांनी घेतलेल्या मुलाखतीचा तिसरा आणि अंतिम भाग आपण ऐकला आणि याबरोबरच आजचा साहित्य सौरभ हा कार्यक्रम समाप्त करत आहोत. पुन्हा भेटूया, तोपर्यंत मला मधुरा पुजारीला आणि या कार्यक्रमाचे सादरकर्ते श्रीनिवास जरंडीकर यांना निरोप द्या. नमस्कार.